नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट पळसे, तालुका जिल्हा नाशिक. आज 5 डिसेंबर 2024. वरच्या बागेचं आपलं फोमिंगचं काम सगळं झालेलं आहे. या टीमने सगळं काम एकदम व्यवस्थित केलं आहे. आता खालचा बाग जो होता याचा थोडासा प्रश्न माझ्या मनामध्ये जो होता, कारण की आपलं 5 ऑक्टोबरला आपण याचं कंप्लीट सगळं हार्वेस्टिंग कंप्लीट झाली होती याची, बरोबर. 5 ते 10 ऑक्टोबर, सॉरी 10 ऑक्टोबरच्या आसपास कंप्लीट सगळी हार्वेस्टिंग सगळी झाली होती. आणि ऑक्टोबरमध्ये नंतर थोडंसं रेस्ट देऊन आपण छाटणी घेतली असती तर ते सगळं उन्हाळ्यामध्ये आलं असतं, बरोबर. म्हणून आपण हा साधारणतः, कारण की उन्हाळ्यातही मागच्या वर्षी उन्हाळ्यातही आपण याच्यापासून हार्वेस्टिंग पूर्ण करून घेतली होती. उन्हाळ्याच्या नंतर लगेच छाटणी घेऊन वरतीच परत पावसाळ्यामध्ये पण आपण सप्टेंबर, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबरमध्ये आपलं याचं हार्वेस्टिंग चालू होतं. म्हणजे कंटिन्यू हा साधारणतः 2-3 वर्षांपासून कंटिन्यू बहार धरणं आपलं चालू आहे. याला रेस्ट असा विषय नव्हता, बरोबर. म्हणून आपण साधारणतः ऑक्टोबरच्या नंतर विषय जो असा सोडून दिला, याला काही लक्ष देणंच बंद करून टाकलं. फक्त नॉर्मल पाणी देणं आणि आहे त्या कंडिशनवरती म्हणजेच रेस्ट टायमिंगवरती सोडून दिलं आपण त्याला. पण आपल्याला कारण की याची छाटणी आपण थोडंसं पुढच्या नियोजनानुसार घेणार मी. याची छाटणी लगेच छाटणी घेता येत नाही, कारण की सगळा हा बहार पूर्ण तो उन्हाळ्यात येणार आहे. म्हणून आता जे काही ह्या दरम्यान जे काही आपण याला रेस्ट टायमिंगवरती सोडलं होतं, तर ते सोडलेलं असताना बऱ्याचशा ठिकाणी अशा कळ्या बघा, थोड्याफार काही कळ्या, काही फळं वगैरे हे आहेत बघा थोडेफार जे आहेत, पण ते माझी काही लगेच आता घ्यायची इच्छा नाही, कारण की झाडाला लगेच त्रास द्यायची मला इच्छा नाही. पूर्ण मला त्याला रेस्ट ठेवायचं आहे. म्हणून ज्या कळ्या वगैरे जेवढ्या आलेल्या आहेत, थोड्याफार ज्या कळ्या असतील, फुलं असतील किंवा काही जे फळं आहेत, हे सगळं काढायचं काम आता आमचं चालू आहे. फक्त जे काही समजा 5-10 जे काही थोडेफार फळं राहतील, बरोबर, साधारणतः 30-40 दिवसात ते येऊन जातील. असे जे फळं वगैरे जे आहेत, म्हणजे चांगल्या क्वालिटीचे जे फळं असतील तरच तसंच आपण ठेवणार आहे याच्यावरती. बघा आता समजा हे फळ आहे बघा, ही याची क्वालिटी चांगली आहे, बरोबर. हे फळ दिसतंय, याची क्वालिटी चांगली आहे. असे साधारणतः 5-10 फळं, म्हणजे झाडाच्या याच्यानुसार 5, 10, 15 फळं जी असतील ते आपण ठेवणार आहेत. बाकीचे राहिलेले सगळे फळं, खराब फळं, कळ्या, त्याच्यानंतर फुलं अवस्थेत जे आहेत, बरोबर, हे सगळ्याचे सगळे आपण काढणार. म्हणजे बघा आता ही आहे ही फुलाची अवस्था, याच्यानंतर जी आहे ही कळीची अवस्था, बरोबर, ही थोडीशी सेटिंगची अवस्था, बरोबर. आणि त्याच्यानंतर हे बघा इथं समजा जे आलेले आहेत, बरोबर, हा पूर्ण गुच्छ लक्ष नसल्यामुळे हे पूर्णच्या पूर्ण आपण हे काढून टाकतोय, बरोबर. म्हणजे झाड तेवढं हलकं राहणार आहे, त्याला आराम करता येणार आहे, बरोबर. म्हणजे हे असं सगळं आपण याच्यातून जे चांगले क्वालिटीचे असतील तेच आपण ठेवतोय. हे सगळं काढून आपण सगळं याचं काम आता आमची टीम चालू आहे. भाऊ काय चालू आहे का बरोबर?
हा, चालू.
काय काय बरोबर सगळं मध्ये पूर्ण व्यवस्थित बघून घेताय ना?
हा.
ताई, चांगलं बरोबर फळं कशी ठेवताय तुम्ही? एकदम चकाचक फळं असेल तेच फळं ठेवायचे, बरोबर? बाकीचे फळं आपण काय करतोय आपण? हां बोला, दाखवा. हां, हे व्यवस्थित वाटते तुम्हाला बरोबर, म्हणजे तुम्ही तुमचा बरोबर निर्णय घ्या, बरोबर. आणि यालाच आपण लगेच फोमिंगला सुरू करणार आहे, म्हणजे जे काही थोडेफार फळं राहतील वरच्या बागेसोबत याचे फळं तोपर्यंत निघूनही जातील, बरोबर. आणि तेवढी झाडामध्ये ताकदही राहणार आहे, बरोबर, तेवढ्या फळांनाही करण्याची. तर अशा पद्धतीने सगळं काम हे आमच्या सगळ्या टीमचं काम चालू आहे. पण मध्ये बघून घ्या बरं का, कुठेच कळ्या राहिल्या काय ताई? हे बघा इथं कळ्या राहिल्या, या बघा, ही कळी दिसते बघा, ह्या ज्या कळ्या आहेत ना, या सगळ्या कळ्या पूर्ण हे बघा इकडं राहत आहे, फळं राहत आहे, इकडं राहिले बघा. हां ताई, इकडं त्या बाजूला राहिले बरं का, हे बघा त्या साईडला बघा, इकडं पण त्या बाजूला पण राहिलेत काही, काही ठेवायचं नाही आहे. तर मग अशा प्रकारे कामं चालू आहेत, बरोबर. टीम हुशार आहे, पण तरी मध्ये मध्ये थोडीशी विसरती त्यामुळे जरा बघून घ्या सगळं बरं का. ओके, तेच याचं काय नियोजन आहे हेच तुम्हाला मला सांगायचं होतं. काही तुम्हाला याच्यात सजेशन्स द्यायचे असेल तर तुम्ही नक्की सजेशन्स देऊ शकता. धन्यवाद.